भारत आणि पाकिस्तानमधल्या वाढत्या तणावावर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत बंद दाराआड बैठक झाली. या अनौपचारिक बैठकीत संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्यांनी पाकिस्तानला कठोर प्रश्न उपस्थित केल्याचं समजतं. उभय देशांमध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीला पाकिस्तान जबाबदार असल्याचा आरोप सदस्य राष्ट्रांनी केला. या प्रकरणात सुरक्षा परिषदेकडे मदत मागण्यासाठी गेलेला पाकिस्तान स्वतःच्या जाळ्यात फसला आहे. पहलगाम हल्ल्यात लष्कर-ए-तय्यबा या दहशतवादी संघटनेचा सहभाग असल्याबद्दल पाकिस्तानला प्रश्न विचारत पाकिस्तानचे खोटे दावे स्वीकारण्यास सुरक्षा परिषदेनं नकार दिल्याचं वृत्त आहे. या बैठकीत दहशतवादी हल्ल्याचा व्यापक निषेध करण्यात आला आणि या हल्ल्याची जबाबदारी निश्चित करण्याची गरज व्यक्त करण्यात आली. काही सदस्यांनी विशेषतः पर्यटकांना त्यांच्या धार्मिक श्रद्धेच्या आधारावर लक्ष्य केल्याचा मुद्दा पुन्हा उपस्थित केला. पाकिस्तान करत असलेल्या क्षेपणास्त्र चाचण्या आणि अणुबॉम्बची भाषा करणं हे चिथावणीखोर आहे, असं सांगत अनेक सदस्यांनी चिंता व्यक्त केली. या परिस्थितीचं आंतरराष्ट्रीयकरण करण्याचे पाकिस्तानचे प्रयत्न देखील यावेळी अयशस्वी ठरले. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर.